G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कुकडीचे आवर्तन कर्जत तालुक्यामध्ये सुरू असले तरी देखील राशीन परिसरातील अनेक गावे या पाण्यापासून वंचित राहिले असून या सर्व गावांना तात्काळ कुकडीचे पाणी मिळावे, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते युवराज हाके यांनी दिला आहे. यामुळे आता कुकडीचे पाणी पुन्हा एकदा पेटणार का असा प्रश्न कर्जत तालुक्यामध्ये निर्माण झाला आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने कुकडीचे पाणी हे अतिशय अत्यावश्यक असून उन्हाळी आवर्तन सोडण्यात आले आहे. मात्र अद्यापही तालुक्यातील राशीन परिसरातील चिलवडी मेन चारीलाच फक्त आवर्तन सोडण्यात आले आहे. इतर सर्व भाग अजूनही पाण्यापासून वंचित राहिला आहे. यामध्ये राशीन परिसरातील देशमुखवाडी, कानगोडवाडी, सोनाळवाडी याचप्रमाणे राशीनमधील प्रभाग क्रमांक 1, 2मधील वहाजळ, गवळण, सायकरवस्ती, नांदणी नदीत कुकडीचे पाणी सोडावे. येसवडी, वायसीवाडी, करमनवाडी, जुना शिंपोरो या परिसरामध्ये देखील पाण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. बेलोरा व मकाई चारीला देखील करपडीच्या तलावामध्ये पाणी सोडण्याची मागणी हा तसे लेखी पत्र त्यांनी कुकडी पाटबंधारे विभाग, प्रांताधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना दिले आहे. यावेळी युवराज हाके काय म्हणाले आपण पाहूया.
नमस्कार. युवराज भाऊ हाके, सरपंच करपडी व सामाजिक कार्यकर्ते यांनी उन्हाळी आवर्तन सुटलेलं असलेलं म्हणून कुकडी अभियंता धायगुडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तसेच प्रांत साहेब व तहसीलदार साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे. हे उन्हाळी आवर्तन सुटलेलं असलेलं हे नुसतं चिलवडी चालेल असो तर सुटलं तर काही भाग वंचित राहत आहे. जर मकाई चारी व बेलाऱ्याला जर हे पाणी सोडण्यात आलं तर त्याखालील भागातील गावं चिलोडी, होलेवाडी, काळेवाडी, परेटवाडी, करपडी, शिंपोरा, माणेवाडी, खैदानवाडी, आखोणी असाच राशीन काय परिसरातील भागातील गावं सोनाळवाडी, देशमुखवाडी, कानगोडवाडी, राशीन भाग जर हे पाणी मकाईचारी व बेलाऱ्याला सोडलं तर भागातील सर्वसामान्य जनतेचा काही काळ जनावरांचा प्रश्न मिटू शकतो व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. हे जर राशीन परिसर पाझर तलाव व बंधारे भरून दिले तर तसेच कर्जत तालुक्यातील पाझर तलाव व बंधारे भरून देण्यासाठी प्रांतसाहेब कुकडे अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे. हे यांनी ह्या निवेदनाची दखल घेऊन पाझर तलाव व बंधारे भरून देण्यासाठी सर्व शेतकऱ्यांचा आग्रहाची विनंती आहे. शेतकऱ्यांची काळजी घेऊन यांनी हे पाण्याचे नियोजन वाटप करावं ही सर्वसामान्य कार्यकर्ता युवराजभाऊ हाके यांनी निवेदन दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या समोर दिलेलं आहे. जर हे पाण्याचे दखल नाही घेतली अधिकाऱ्यांनी तर ह्यांना ही जाब विचारला जाईल. यांनी हे पाणी सर्वसामान्य शेतकरी जनतेपर्यंत पाझर तलाव व बंधाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा यांनी प्रयत्न करावा ही सर्वसामान्य शेतकऱ्याचा विनंती आहे.
राशीन परिसरातील शेतकऱ्यांना कुकडीचे पाणी मिळावे यासाठी युवराज हाके प्रयत्न करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते या पाण्यासाठी सातत्यानं संघर्ष करत असल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.